धनत्रयोदशी धन्वंतरी जयंती ही 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार या दिवशी आहे आणि या दिवशी यमदीपदान केले जाते. तर हे यमदीपदान संध्याकाळी साधारण सायंकाळच्या वेळेला कणकेचा एक मोठा दिवा करावा किंवा मातीची पंती घ्यावी, त्यात तेल व वात घालून तो घराच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत ही दक्षिणेला करावी. त्यानंतर तो पेटवून ठेवावा व दक्षिणेला तोंड करून व हात जोडून यमराजाचा मंत्र म्हणावा. तो मंत्र म्हणजे मृत्युना दंडपाशाभ्यम कालेन शामया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यजहा प्रियताम मम असा हा मंत्र म्हणावा. या मंत्राने जो काही अपमृत्यू येतो तो अपमृत्यू हा येत नाही. तर ही सेवा धन्वंतरीच्या म्हणजेच धनत्रयोदशीच्या यमदीपदान या दिवशी करावी. तुम्हाला अजून माहिती हवी असल्यास खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि जाणून घ्या.